जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील धुरखेडा येथील ग्रामपंचायतच्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी रमेश उदास कोण? धुरखेडा ग्रामसेवकाने यांच्या नावे काढले सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार, साहित्य आणल्याचा बनाव, साहित्य खरंच आणले तर कोणत्या पैशातून आणले? नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील धुरखेडा ग्रामपंचायत अंतर्गत पंधराव्या वित्त आयोगात सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचा धनादेश रमेश माधवराव उदास यांच्या नावे काढण्यात आला आहे, परंतु शासनाच्या आदेशाची पायमल्ली करत तसेच ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ यांच्याशी विश्वासघात करत सदर रक्कम चेकद्वारे न काढण्याचे आदेश असताना तो चेक घेणारा रमेश उदास व त्यांच्याशी असलेले ग्रामसेवकांचे संबंध काय, असा प्रश्न यातून उपस्थित होत आहे. मग चेकद्वारे अदा न करण्याचे आदेशित असताना कोणाच्या आर्थिक हितासाठी ही रक्कम काढण्यात आली, यातून ग्रामपंचायतीच्या विकास कामांना किती निधी लागला, त्यातून कोणकोणत्या साहित्याची खरेदी केली, तर खरेदी करण्यात आलेल्या रकमेचा तपशील ग्रामसेवक देतील का, असा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करू लागले आहेत. संबंधित ग्रामसेवकावर निलंबनाची कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. ग्रामस्थांनी रकमेची अफरातफर केल्याचा आरोप करत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. तसेच तेच निवेदन शहादा गटविकास अधिकाऱ्यांना देखील देण्यात आल्यानंतर शहादा गट विकास अधिकारी काय भूमिका घेतात याकडे साऱ्यांचे लक्ष लागून आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.